Daryapur तालुक्यातील मौजे येवदा, तेलखेड, कातखेड गावालागत वाहत असलेल्या शहानूर नदीपात्रात काटेरी झाडे झुडपांची फार मोठ्या प्रमाणात वाढ झाली असल्याने नदी नाल्याचे स्वरूप आले आहे. तसेच नदीपात्रात गाळसुद्धा साचला आहे. याबाबत जिल्हाधिकारी कार्यालय, अभियंता, मध्यम व लघु पाटबंधारे विभाग अचलपूर व मृद व जलसंधारण विभाग यांच्याकडे शहानूर नदीपात्राचे खोलीकरण, साफसफाई करावी याकरिता निवेदनाद्वारे प्रहार पक्षाचे जिल्हा संपर्क प्रमुख प्रदीप वडतकर यांनी संबंधित विभागाकडे मागणी केली आहे. तसेच याबाबत स्थानिक आमदार बळवंत वानखडे व जिल्ह्याचे खासदार नवनीत राणा यांना सुद्धा निवेदनाची प्रत सादर केली. Maharashtra शासनाकडून मौजे येवदा, तालुका Daryapur येथील शहानूर नदीचे खोलीकरण पावसाळ्यापूर्वी होणे गरजेचे आहे. नदीपात्रात गाळ साचला असल्याने व काटेरी झाडे झुडपे फार मोठ्या प्रमाणात वाढल्यामुळे पावसाळ्यात दिवसात येणाऱ्या पुरामुळे पाणी वाहून जाण्यासाठी मार्ग नसल्याने अनेक वेळा गाव परिसरात लोकांच्या घरात पुराचे पाणी घुसून घराचे व साहित्याचे नुकसान तसेच अनेक लोकांचे जीवसुद्धा गेले आहेत. पावसाळ्यात होणारी जीवितहानी टाळण्याकरिता शासन संबंधी विभागाने लोकांना भेडसावणारी समस्यांबाबत तात्काळ लक्ष देऊन शहानूर नदीचे खोलीकरण पावसाळ्यापूर्वी करणे गरजेचे आहे. जर नदीपात्राचे खोलीकरण न झाल्यास येवदा कार्यालयीन वेळेत तहसीलदार यांच्या दालनात गावकऱ्यांसह प्रहार पक्षाच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा प्रहार पक्षाचे जिल्हा संपर्क प्रमुख प्रदीप वडतकर यांनी स्थानिक तहसील प्रशासनाला दिले आहे. अनंत बोबडे, Vidarbha news, Daryapur.